तुझ वाचुनिया मार्ग जगी ह्या, तुझ वाचुनिया मार्ग जगी ह्या, मज दिसती तितुके खोटे, तुझ सोडून ख्रिस्ता जाऊ कुठे, तुझ सोडून ख्रिस्ता जाऊ कुठे.
प्रभू येशू ख्रिस्ताच्या अतिश्रेष्ठ नावात आपणास प्रेमाचे अभिवादन. उत्पत्ती एक आणि एक. प्रारंभी देवाने आकाश व पृथ्वी ही उत्पन्न केली. मिथ व मार्ग. हे बायबलमधील पहिले पुस्तक म्हणजे उत्पत्ती. एकूण सहासष्ट पुस्तकांचा हा संग्रह पवित्र देवाने पवित्र आत्म्याच्या द्वारे पवित्र जनास प्रेरित करून लिहून आपणास दिलेला ग्रंथ आहे. आणि त्या बायबलमधील एकूण एक हजार एकशे एकोणनव्वद अध्यायांपैकी हा पहिला अध्याय आहे व त्यातील एकतीस हजार एकशे दोन वचनांपैकी हे पहिलेच वचन आपण वाचले की प्रारंभी देवाने आकाश व पृथ्वी ही उत्पन्न केली. हे कोणाचे मन, मिथ किंवा मायथॉलॉजी नव्हे, तर अत्यंत महत्त्वाचे मर्म आहे. खरं तर आपल्या जीवनाचा मार्गच आहे. म्हणून प्रभू येशू ख्रिस्त म्हणे योहान चौदा आणि सहा, मार्ग सत्य व जीवन मीच आहे, माझ्याद्वारे आल्यावाचून पित्याकडे कोणी येत नाही. मार्ग जीवन शांती है आपके लिए. मार्ग जीवन व शांती मी नव्हे, तर प्रभू येशू ख्रिस्त म्हणे मीच आहे. मग का बरं आपण देवाचा मार्ग सोडून आपल्याच मार्गाने भटकत राहावे? जीवनाच्या जगण्यातील जीवनरस सुकू द्यावे व शांतीचा मार्ग न अवलंबून अशांतीत दिवस घालवावे. देव बोलत आहे, नव्हे तर देव बोलावीत आहे. आपण येणार का? ऐकणार का? पाप कबूल करून सोडून देणार का? आत्ता येशू ख्रिस्तास जीवन सोपवून प्रभू म्हणून ग्रहण करणार का? तर ह्या मार्गातील त्याचे अद्भुत मार्गदर्शन लाभून जीवन मोलवान कराल. आमेन.
तुझ सोडून ख्रिस्ता जाऊ कुठे, तुझ सोडून ख्रिस्ता जाऊ कुठे.